हे सांगू खर्च ते.
राम राम मंडळी, ते आमच्या गावचे अठरा एकरचे शेतकरी आणि ही बरामपूरचे आडते.
<laughs>
अरे गप रे बाबा, काय बोलू तू?
अरे वा,
तळ्याच्या खाल्ल्या साईडला यांची अठरा एकर एक लगट जमीन आहे, नजर जाईल तिथपर्यंत.
नजर जाईल तिथपर्यंत त्यांचीच, पण नावावर गुंटाभर नाही.
आणि ह्यांची कमाई म्हणल्यावर तुम्ही सांगितल्यावर तुम्हाला आता अचंबा होऊन जाईल. सकाळपासून सगळ्याला घोडे लावून बसलेत आता.
हा, टकाटक घोडे अजून ते बी
सं हां, संध्याकाळी आता ह्यांनाच पुन्हा घोडे लावणार.
माळेगावचे घोडे ह्यांना लावलेत आधी.
इधर मी गावात
सगळं ओके आहे. हा
आता आलेले आहेत हे इकडले झोपून आलेले माणसं आहेत बरं का. आता हे आपलं घर सोडून दुसरे
हा, दोन बकरे, दोन बकरे आणि एक पाट.
रासोळ लागलेले आता झोप.
आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाऊन झोपून आले ते.
पडल वळणात वळणात गाठ.